मंगेश साबळे हे नाव म्हणजे विश्वास, मेहनत आणि जिद्दीचं प्रतीक. गावाच्या मातीत वाढलेला हा तरुण शेतकऱ्यांच्या वेदना जाणून घेत मोठा झाला. साध्या कुटुंबातून आलेला, पण मनात मोठी स्वप्न आणि लोकांसाठी काहीतरी करण्याची तळमळ घेऊन त्याने कारकिर्दीची सुरुवात केली ती लहान सहान कामांपासून, पण मनातील जिद्द ही मोठी होती. गावासाठी रस्ता हवा असेल, वीज हवी असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याला मदतीचा हात हवा असेल, मंगेश साबळे नेहमी तत्पर असायचा. लोकांशी जोडून घेण्याची त्याची हातोटी, लोकांसाठी खपून काम करण्याची तयारी आणि कामातील पारदर्शकता यामुळेच आज प्रत्येकाच्या जुबानी मंगेश साबळे हेच नाव आहे. फक्त बोलणे नाही तर करून दाखवणे हीच त्याची खरी ओळख. मंगेश साबळे याची वाटचाल सोपी नव्हती, पण त्याने कधीच हार मानली नाही. लोकांचा विश्वास आणि प्रेम हाच त्याचा खरा आधार ठरला. आज तो केवळ एक नेता नाही, तर हजारो तरुणांसाठी प्रेरणास्थान आहे. मंगेश साबळे याची कहाणी म्हणजे संघर्षातून उभा राहिलेला प्रवास आणि ह्या प्रवासातला प्रत्येक पाऊल सांगतो की गावासाठी, लोकांसाठी जगणारा हा माणूस पुढील काळात काहीतरी विलक्षण करून दाखवणार आहे.